राजे आज तुम्ही तुमच्या मंत्रालयातील दालनाचा ताबा घेतला आणि विभागीय बैठका सुद्धा घेतल्या अधिकाऱ्यांसोबत काय नेमकं या बैठकीमध्ये झालं काय आदेश आज खाते वाटप झाल्यानंतर आम्ही नागपूरवरून मतदारसंघातच गेलो आणि मतदारसंघातून मी रात्री मुंबईमध्ये आलो आणि आज माझ्याकडे जे विभाग आहेत त्या विभागांचा मी रिक्सर पदभार मला उपलब्ध असलेल्या कार्यालयामधनं या ठिकाणी पदभार स्वीकारला माझ्याकडं माननीय मुख्यमंत्री महोदयाने आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी पर्यटन खनिकर्म आणि माजी सैनिकांचं कल्याण हे तीन विभाग दिलेले आहेत मी आज पदभार स्वीकारताना अत्यंत साध्या पद्धतीनं तो स्वीकारला कारण दुखवटा आहे मुलं देशामध्ये माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंग साहेबांचा आणि त्याच्यामुळं काम सुरू तर केलं पाहिजे म्हणून केवळ मी साध्या पद्धतीनं पदभार स्वीकारला आज पहिल्या बैठकीमध्ये तिन्ही विभाग विभागांची रचना ही या ठिकाणी मी समजावून घेतली पर्यटनाच्या विभागाचा आढावा घेत असताना पर्यटनाला महाराष्ट्रात खूप अजून संधी आहेत पर्यटनस्थळं विकसित करण्याची आहेत आहे त्या पर्यटन स्थळांचं एक्सटेन्शन करण्याचे आहेत किंवा पर्या जागतिक पर्यटक कसं आकर्षित होईल या दृष्टीनं काही नवीन योजना किंवा नवीन प्रकल्प ते सुद्धा राबवण्यासाठी खूप संधी आहेत मी आज विभागातल्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की इंटरनॅशनल टुरिझममध्ये जे एक्सपर्ट एजन्सीज आहेत सल्लागार आहेत की जे आपल्याला महाराष्ट्राचा एकूणच टुरिझमचा सुधारित प्लॅन तयार करून देऊ शकतील याच्यासाठी जागतिक स्तरावरच्या एजन्सीजमध्ये त्यातल्या काही ठराविक एजन्सीजना पाचारण करून त्यांचं प्रेझेंटेशन आपण घेऊ आणि जो त्यातला योग्य वाटेल त्याच्यात या ठिकाणी आपण सिलेक्ट करू तर त्या, त्या दृष्टीनं सुद्धा काम सुरू करण्याच्या सूचना या ठिकाणी मी दिलेल्या विशेषतः <coughs> फोर्ट टुरिझम म्हणजे गड किल्ल्यांवरचं टुरिजम याच्यावर सुद्धा या ठिकाणी आपण भर देतो याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले अनेक पुरातत्व गडकिल्ले आपल्याकडे आहेत म्हणजे मी आज पदभार स्वीकारण्यापूर्वीच मी प्रतापगडला या ठिकाणी गेलो होतो एक पूर्ण दिवस मी प्रतापगडवरती होतो आणि तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेबांनी दीडशे कोटी रुपयाचा प्रकल्प प्रस्ताव प्रतापगड संवर्धनाचा हा मंजूर केलेला आहे आणि त्यातलं पहिल्या टप्प्याचं काम सुरू आहे ते सुद्धा आम्ही पाहिलं आणि तिथं लक्षात आलं आपल्या की आम्ही ते मान्य शिंदेसाहेबांनी त्यावेळी जो प्लॅन मंजूर केला होता तो साडेतीनशे वर्षापूर्वीचा प्रतापगड जसा होता तसा रिस्टोर करण्याचं काम त्या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे थोड्याशा काही त्रुटी त्या कामामध्ये मला जाणवल्या त्या दुरुस्त करायला मी सांगितल्या आणि पुन्हा एक महिन्याभरानंतर मी प्रतापगडवरती जाणार आहे प्रतापगडावरती चार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली तळी आहे की ज्या तळ्यांच्या माध्यमातून इतक्या उंचीवर सुद्धा तिथं बारमाई पाणी उपलब्ध आहे ती तळ्यांचं संवर्धन करणं रिस्टोर करणं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाळ वगैरे जे काय साठले थोडंसं लिकेज आहे ते काढून पाण्याची मुबलक सुविधा पर्यटकांना तिथं मिळाली पाहिजे अशा सगळ्या गोष्टींचं मी तिथं पाहणी केली त्याचबरोबर जलपर्यटनाला महाराष्ट्रामध्ये खूप वाव आहे वनपर्यटनाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाव आहे कृषी पर्यटनाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाव आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती भर देण्याचं आजच्या बैठकीमध्ये मी सांगितलेलं आहे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सविस्तर त्याचा विस्तृत आढावा पर्यटन विभागाच्या या ठिकाणी मी घेणार आहे त्याचबरोबर खनिकर्म विभाग जो आहे विशेषतः मेजर मायनिंग्ज ज्या मोठ्या खनिज कर्माच्या माध्यमातून ज्या काय माइन्स राज्यामध्ये उपलब्ध आहेत माईन्सच्या साईट्स ऑलरेडी आयडेंटिफाय झालेल्या आहेत त्यातल्या काही सुरू आहेत काही बंद आहेत तर त्या बाबतीतलासुद्धा मी आढावा घेतला साधारणतः साडेतीन हजार कोटीच्या आसपास रेव्हेन्यू हा माइनिंगमधनं राज्याला मिळतो तर ज्या माइन्स काही तांत्रिक अडचणीमुळं बंद आहेत किंवा चालू होऊ शकलेले नाहीत त्याचाही विस्तृत प्रेझेंटेशन जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात माझ्यासमोर ठेवायचं या ठिकाणी मी त्या विभागाला सूचना दिलेल्या आहेत माझी सैनिक कल्याण विभागामार्फत सुद्धा मी आढावा घेताना खूप सुविधा आपल्याला माजी सैनिकांना त्यांच्या परिवारीला देण्यासारख्या आहेत कारण मेस्को म्हणून जे आमचं महामंडळ आहे माजी ना ना ते माझी सैनिकांना त्यांच्या सेवानिवृत्त झालेल्या सैनिकांना नोकरींच्या संधी उपलब्ध करून देत असते तर बाबतीत सुद्धा मी बाहेरच्या राज्यातल्या जी काही एस्टॅब्लिशमेंट्स आहेत त्यांनी प्राधान्यानं मेस्कोमार्फत महाराष्ट्रातल्या माजी सैनिकांना तिथं सामावून घ्यावं यासाठीचे सुद्धा नियोजन आम्ही आजच्या बैठकीमध्ये केलेलं के आहे आणि त्या बाबतीत सुद्धा निश्चितपणे माझी सैनिकांना अधिक चांगल्या सुविधा देणं त्यांना जी काय जिल्ह्यामध्ये हॉस्टेल्स आपली आहेत किंवा जी विश्रामगृह आहेत जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी ती अधिक चांगली करणं की जेणेकरून आपला माजी सैनिक जेव्हा जिल्ह्याच्या ठिकाणी एखाद्या कामासाठी येतो त्याची राहण्याची गैरसोय असते किंवा त्या सुविधा त्यांना कशा पुरवता येतील माजी सैनिकांचे बरेचसे प्रश्न हे साठी असतात त्यांच्या जमिनींचे काही वाद असतात त्यांना वहिवाटीला काही ठिकाणी अडचण केली जाते त्यांना काही ठिकाणी रस्त्याला अडकाटी केली जाते काही शासकीय वेगवेगळ्या विभागामध्ये त्यांचे प्रलंबित कामं असतात तर यासाठी जिल्हा सैनिक कल्याण अधिकाऱ्याचं कार्यालय अधिक मजबूत कसं करता येईल तिथं नव्यानं भरती करून अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची किमान महिन्यातनं एकदा दोनदा माजी सैनिकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी अधिकारी कशा पद्धतीने फील्डवर जातील याचं सुद्धा आजच्या बैठकीमध्ये प्राथमिक नियोजन आम्ही केलेलं आहे आणि सविस्तर या तिन्ही विभागांचं काम हे ये येणाऱ्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून या ठिकाणी मी सुरू करणार आहे साहेब पदभार आपण स्वीकारला अनेक मंत्र्यांनी अजूनही पदभार स्वीकारणार नसल्यामुळे अनेक चर्चा या रंगू लागलेल्या आहेत विरोधक म्हणताय कुठेतरी मंत्रिपद अपेक्षित न मिळाल्यामुळे ते नाराज आहेत नेमकं कारण काय आहे पदभार स्वीकारला सोळा मंत्र्यांनी स्वीकारलेला नाही काय झाले बघा एक तर शपथविधी आमचा नागपूरमध्ये झाला सर्व आमदार मंत्री आम्ही नागपूरमध्ये होतो अधिवेशनात आणि नागपूरचं अधिवेशन संपूर्ण आम्ही आपापल्या गावी गेलो अधिवेशन संपूर्ण आजच आठ दिवस झाले बघा म्हणजे मागच्या शनिवारी संध्याकाळी अधिवेशन संपलं आम्हाला गावी पोहोचायला रविवार झाला आणि प्रत्येक आता जे नवीन मंत्री झाले किंवा पहिल्यांदा मंत्री झालेत त्याला थोडंशी सत्कार समारंभ आपापल्या मतदारसंघातल्या रॅली आणि बऱ्याचशा मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला आहे काही मंत्री सोमवारी स्वीकारणार आहेत उद्या आता बऱ्याच आमच्या नवीन मंत्र्यांच्या बरोबर माझं बोलणं झालं ते म्हटले बाबा आम्ही कोण सोमवारी स्वीकारणार आहे कोण मंगळवारी स्वीकारणार आहे आणि कसं आहे आता माझं म्हणाल तर मी पूर्वी मंत्री असल्यामुळे मला हाय ते जुनंच ऑफिस माझं मिळालं त्यामुळे मला लगेच कामकाज सुरू करता आलं आणि नवीन मंत्री यांना अजून आलं मिळालं असलं तर त्याचं काम चालू आहे त्यामुळं मग त्याला आहे ह्या सह्याद्री अतिथीगृहावरती घ्याव्या लागतात किंवा त्यांच्या विभागाचं जे कार्यालय मंत्रालयात आहे तिथं घ्यावे लागतात पण या मंत्रिमंडळामध्ये कुणी नाराज नाही खातेवाटपावर नाराज नाही नारा आपल्याला येणाऱ्या दोन दिवसात आमचे सगळे मान्य मंत्री महोदय आपापल्या विभाग कामात आपापल्या विभागात कामामध्ये कार्यरत असले दिसते नवीन नभी, नवीन वर्ष नवीन वर्ष येत आहे नवीन वर्ष वर येत आहे वर ये साजर, जल्लोष साजरा करणाऱ्यांना काही सूचना तुम्ही पर्यटन मंत्री म्हणून मी आज मग सांगितलं ना पर्यटन विभागाचा आढावा घेताना जे टुरिस्ट डेस्टिनेशन आहेत महाराष्ट्रामधली तिथं पर्यटन विभागाच्या माध्यमातून लोकल ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे महसूल प्रशासन आहे पोलीस प्रशासन आहे किंवा तिथली लोकल नगरपालिका महानगरपालिका प्रशासन आहे या सगळ्यांच्या समन्वयातनं पर्यटकाला त्रास होणार नाही कसं होतंय महत्वाचं म्हणजे वाहतूक नियंत्रण कारण एखाद्या डेस्टिनेशनवरती एवढं मोठं एवढ्या मोठ्या संख्येनं टुरिस्ट येतात की ट्रॅफिकचं नियोजन करणं पार्किंगचं नियोजन करणं हे थोडंसं त्रासाचं होतं तो विषय आज लक्षात आल्यानंतर मी आमच्या सचिवांना आज सांगितलेलं आहे की टुरिझम पोलीस अशी एक नवीन कल्पना पर्यटन विभागात आपल्याला राबवता येईल ती का परदेशामध्ये ती आहे टुरिझम पोलीस कारण टुरिस्ट डेस्टिनेशनला टुरिझम पोलीस आहे ते आता ठीक आहे थोडा वेळ लागेल त्याला पण आत्ताच्या ह्या नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी किंवा नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तिन्ही चारही विभाग जे आहेत त्या प्रशासनाशी कॉर्डिनेशन करणं या बाबतीतल्या सूचना आज विभागाने मी दिलेल्या आहेत पालकमंत्री कोणाला कुठल्या जिल्ह्याचं करावं हा अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री मोदयाचा आहे आणि माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र बसतील आणि ते घेतील याच्यावर निर्णय पालकमंत्री पदावर सुद्धा महायुतीमध्ये कुठेही रसिकेस नाही चढावण नाही ते बघा शेवटी कसं आहे प्रत्येकाला आपल्याला अमुक पसंतीचा जिल्हा मिळावा हे वाटणं साहजिक आहे पण ते वाटलं म्हणजे काय दुसपूस आहे असं नाही शेवटी शिवसेनेच्या मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की माननीय एकनाथजी शिंदे साहेब जे काम देतील दे ते आम्ही करू आणि भाजपमध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये सुद्धा तीच पद्धत आहे की जे काय माननीय मुख्यमंत्री आणि हे दोन उपमुख्यमंत्री ठरवतील त्याप्रमाणे आम्ही त्या आदेशाचे सगळे पालन करू मला वाटतं पालकमंत्री बाबतीतला सुद्धा निर्णय लवकरच होईल मुंबईत देखील उमटायला सुरु झालेले आहेत मुंबईत अनेक ठिकाणी बीडच्या संदर्भात आंदोलन होताना पाहायला मिळत आपण काय आवाहन करा बीडचं प्रकरण हे राज्य सरकारनं आणि विशेषतः पोलीस विभागाने गांभीर्याने घेतलेला आहे त्या संशयित आरोपीला शोधण्यासाठी वेगवेगळी वीड़ पथक तिथल्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी या ठिकाणी नेमलेली नी, आहेत ती पथक कार्यरत आहेत एखाद्या <coughs> सेन्सिटिव्ह मॅटरचा तपास जेव्हा चालू असतो आणि गुन्हेगारांना शोधण्याचं काम जेव्हा पोलिसांची वेगवेगळी पथकं करत असतात तेव्हा शासनामधल्या आमच्यासारख्या मंत्र्यांनी त्याच्यामध्ये मध्येच काहीतरी भाष्य करणं योग्य नाही पण थोडासा वेळ पोलिसांना दिला पाहिजे पोलिस त्यांचं काम करतायत आपण काल पाहिलं असेल की जे संशयित आरोपी आहेत त्यांच्या परिवर्जनाला कुटुंबातल्या लोकांना सुद्धा चौकशीला बोलवलेलं होतं त्यांच्या जे संबंधित जवळचे लोक आहेत त्यांना सुद्धा चौकशीला या ठिकाणी बोलवलेलं होतं पोलीस योग्य दिशेने या ठिकाणी त्यांचा तपास करतायत आणि महाराष्ट्रातल्या पोलिसांचं नाव लौकिक आहे की कितीही कठीण केस असली तरी त्यातनं आरोपीला शोधून काढण्याची खासियत ही आपल्या महाराष्ट्र पोलिसांची आहे त्यामुळे नक्कीच महाराष्ट्र पोलीस अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये योग्य दिशेनं काम करत एक महत्वाचा प्रश्न अंजली दमानिया यांनी उपस्थित केला आहे की जल्ल्या तीन आरोपींची हत्या झाली असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे मला या बाबतीत अंजली दमानिया अंजली दमानिया मॅडम काय बोलले ते मी ऐकलेलं नाही सकाळपासून माझ्या विभागाचा पदभार स्वीकारण्याच्या कामामध्ये होतो त्यामुळे त्या काय बोलल्यात हे पहिलं ऐकावं लागेल लागेल मग त्याच्यावर बोलणं योग्य होईल कोविड जी दहशत निर्माण झाली त्याच्यावर विरोधकांचं असं म्हणणं आहे हे सरकार डागी सरकार आहे आणि कसं सरकार डागी सरकार आहे आणि <coughs> सरकारवर काम आहे कुठल्याही खुनाच्या प्रकरणाचं सरकार कधीच समर्थन करणार नाही त्या खुनाचा तर आम्ही निषेध केलेलाच आहे आणि राज्याचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलेले की ह्यातला एक आरोपी आम्ही शोधून काढू कुणाच्याही कितीही जवळचा असला तरी सुद्धा त्याला शोधून काढू कोणालाही पाठीशी घालणार नाही एवढ्या कडक शब्दात माननीय मुख्यमंत्र्यांनी तशा पद्धतीनं भूमिका घेतलेली तशा पद्धतीचे आदेश पोलिसांना दिलेले आहेत मी मगाशी म्हटलं तसं पोलिसांचं काम पोलिसांचं चालू आहे योग्य दिशेनं चालू आहे त्यामुळे थोडा वेळ पोलिसांना दिला पाहिजे मी खात्रीनं आपल्याला सांगतो पोलिस याच्या मुळापर्यंत जातील आणि सगळ्या आरोपींना नक्की शोधून काढ छत्रपती संभाजीराजे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत वाल्मिक कराड यांचा पत्ता न लागणार किंवा धनंजय मुंडेंना माहिती नसणं हे न पडणार आहे त्यांनी राजीनाम्याची मागणी केली आहे म्हणजे विरोधक किंवा राजे छत्रपती संभाजीराजे त्यांनी सुद्धा जर असं काही वक्तव्य केलं असेल तर त्याला जरूर बघा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापलं वक्तव्य करण्याचा अधिकार आहे पण मी परत परत राजे साहेबांना देखील सांगेन की पोलीस काम करतायत मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना तसे आदेश दिलेले आहेत की कुठलाही आरोपी कितीही मोठा असला आणि कोणाच्याही जवळचा असला तरी त्याला स्पीएर करायचा नाही त्याला शोधूनच ना काढलं पाहिजे पोलीस त्या दृष्टीनं तपास करतायत मी म्हटलं ना आता ते काही लोकांना काल चौकशीला बोलवलं होतं या कोणाच्या तपासाच्या अनुषंगानं थोडासा वेळ पोलिसांना दिला पाहिजे असं माझं मत आहे नहीं मैंने मेरे पास जो पोर्टफोलियो माननीय मुख्यमंत्री महोदय ने और दोनों उप मुख्यमंत्री महोदय ने दिए है वो वो डिपार्टमेंट का आज मैंने ऑफिस में जाके चार्ज ले लिया है मेरे पास टूरिज्म डिपार्टमेंट है जो टूरिज्म डिपार्टमेंट में महाराष्ट्र में बहुत काम करने को स्कोप है इंटरनेशनल दर्जे का टूरिज्म महाराष्ट्र में डेवलप करने की संध्या महाराष्ट्र में है अनेक डेस्टिनेशन बहुत सारे डेस्टिनेशन टूरिस्ट डेस्टिनेशन ऐसे है जिनका एक्सपेंशन हम कर सकते जिनको एक्सटेंड हम लोग कर सकते जहाँ पे और अच्छी तरह की फैसिलिटीज हम डेवलप कर सकते हैं और इसके लिए पूरा एक इंटरनेशनल अच्छा सा जो एडव सलाहकार रहेगा जो हमारा हमको इस बारे में गाइड करेगा ऐसी एजेंसी के लिए चर्चा करने का मैंने हमारे डिपार्टमेंट के सचिव महोदय को आदेश दिया है इसी इसको सामने रख के महाराष्ट्र में इको टूरिज्म है फॉरेस्ट टूरिज्म है पोर्ट टूरिज्म है वाटर स्पोर्ट्स है एग्री टूरिज्म है ये विविध क्षेत्र में अच्छा सा काम करने के लिए मैंने एक आराखड़ा एक प्लान बनाने को मेरे डिपार्टमेंट को कहा है इसके लिए एक अच्छी सलाहकार कंपनी में हम लोग अकाउंट करने का सोच रहे जल्दी ही आपको एक अच्छी टूरिज्म की पॉलिसी महाराष्ट्र के हम लोग सामने लेके आएंगे मेरे पास माइनिंग भी डिपार्टमेंट है जो मेजर माइंस है वो माइनिंग का भी मैंने आज रिव्यू लिया जो माइनिंग स्लॉट्स ऑलरेडी सैंक्शन है लेकिन वो चालू नहीं हो पाए उनको चालू करने के लिए जो भी उसमें टेक्निकल प्रॉब्लम्स है उसके बारे में भी अगले महीने में जानेवरी के फर्स्ट वीक में मैं सब कंसर्न अथॉरिटीज की सब कंसर्न डिपार्टमेंट्स की एक ज्वाइंट मीटिंग मुंबई में ले रहा हूँ क्योंकि माइनिंग मेजर माइनिंग डिपार्टमेंट ये महाराष्ट्र में करीबन तीन हजार साढ़े तीन हजार करोड़ का रेवेन्यू महाराष्ट्र के गवर्नमेंट को एक गवर्नमेंट को वहां से मिलता है माइनिंग को भी बढ़ावा देने के लिए जो भी कदम उठाना चाहिए उसके बारे में भी हमने आज की मीटिंग में चर्चा की एक मिलिट्री मन का एक सर्विसमैन का माजी सैनिक कल्याण का विभाग भी मेरे पास है उस विभाग का भी मैंने रिव्यू लिया एक सर्विसमैन के जो प्रॉब्लम्स है उनको जो भी सुविधा देने इसके लिए जो मेस्को करके हमारा महामंडल है जो महामंडल को और बढ़ावा देने के लिए और उसको स्ट्रांग बनाने के लिए भी मैंने आज मेरे डिपार्टमेंट के अधिकारियों को सूचना दी है उसके बारे में भी एक मिलिट्री मन के जो प्रॉब्लम्स रहते हैं उसको सॉल्व करने के लिए जो डिस्ट्रिक्ट एक सर्विसमैन ऑफिसर है हमारा जिला सैनिक कल्याण अधिकारी उसके ऑफिस को भी ज़्यादा मजबूत करना और एक महीने में एक बार दो बार वो हमारा डिस्ट्रिक्ट माजी सैनिक कल्याण अधिकारी गांव में जाके एक सर्विसमैन को उनकी फैमिली को मिलके उनका जो प्रॉब्लम्स है उनके जो गवर्नमेंट के अलग अलग डिपार्टमेंट में पेंडिंग इश्यूज है उसके बारे में भी एक सर्विसमैन को कैसी मदद मिले इसके लिए भी मैं आज मैंने मीटिंग में उनको डायरेक्शन दिया गार्डियन मिनिस्टर, को है, मैं के आ रहा है, मिनिस्टर कौन, किसको कौन से जिले का बनाना है इसका पावर इसका अधिकार माननीय मुख्यमंत्री और दोनों उप मुख्यमंत्री महोदय के पास है ये दो ये तीनों ही इकट्ठा बैठ के साथ में बैठ के इसके बारे में निर्णय लेंगे ये तीनों जो निर्णय लेंगे उसको फॉलो करने की हमारी जिम्मेदारी है और उनका निर्णय को हम लोग फॉलो करेंगे सर कहीं कही ना कहीं प्लम पोजीशन जो है हर पार्टी को चाहिए रहती है।, है, है।, है क्या अभी कॉम्प्रोमाइज करने को तैयार है अगर छोटे डिस्ट्रिक्ट तो गार्डियन मिनिस्टर की पोजिशन देखिए इस गार्डियन मिनिस्टर के अपॉइंटमेंट को लेके हम लोग मंत्रियों के पास कुछ भी अधिकार नहीं है इसका अधिकार पूरा माननीय फडणवीस साहब के पास माननीय शिंदे साहब के पास और माननीय अजीत दादा साहब के पास है ये तीनों बैठेंगे और कौन सा भी जिला छोटा या बड़ा नहीं होता है जिसको जहां भी काम मिले जिसको जहां भी जिस, जिस जिले की जिम्मेदारी मिले वह अच्छा काम करके दिखाना यही गार्डियन मिनिस्टर की प्राथमिकता होती है और उस हिसाब से हमारे सब मंत्री लोग का आगे काम करेंगे प्राइम मिनिस्टर थे इंडिया के

एक अच्छा एडमिनिस्ट्रेशन एडमिनिस्ट्रेटर और एक अच्छा पॉलिटिशियन ऐसे डॉक्टर मनमोहन सिंह का कार्यकाल रहा है मैं हमारे शिवसेना की तरफ से डॉक्टर मनमोहन सिंह साहब को श्रद्धांजलि अर्पित करता हूँ और उन्होंने जो अच्छा काम किया है वो ध्यान में के सब पॉलिटिशियंस ने आगे फाइनेंशियल मैनेजमेंट के बारे में रहे एडमिनिस्ट्रेशन के बारे में रहे उन्होंने जैसा काम किया वैसे काम करने की कोशिश सभी ने करनी चाहिए अगर कांग्रेस जो पार्टनर्स है वो पार्टी एक्ट नहीं करती है माकन तो फिर वो अपने इंडिया अलायंस पार्टनर्स से बात करेगी और कांग्रेस को उनसे बाहर करने की बात करेगी काफी गड़बड़ जो है वो दिख रही है इंडिया अलायंस में कैसे देखते हैं इस चीज देखो इंडिया अलायंस का इंटरनल प्रॉब्लम है इंटरनल उनका इशू है किसको अंदर रखना है किसको बाहर निकालना है वो इंडिया अलायंस के जो पॉलिटिकल पार्टनर्स है वो साथ में बैठेंगे और इसके बारे में डिसीजन लेंगे हम लोग तो महायुति में है और महायुति को एक भरभक्कम बहुमत महाराष्ट्र में वोटर्स ने दिया है नेशनल लेवल पे भी हमारे जो नेता है आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी साहब और अमित भाई शाह साहब इनके नेतृत्व में महाराष्ट्र की महायुति मजबूती की तरह से आगे जाएगी आगे जा रही है रहा सवाल इंडिया अलायंस का तो इंडिया अलायंस का जो उनका इंटरनल इश्यू है वो अभी इससे भी आगे जाएगा उन्होंने उनमें एक मत नहीं है उनमें बहुत कॉन्फ्लिक्ट है लेकिन उनके इंटरनल बारे में बात करने की हमको कोई जरूरत नहीं है बीएमसी के चुनाव आने वाले हैं कैसे महायुति जो है अपनी प्लान करेगी क्या सेना जो है वो अलोन लीड करेगी बीएमसी के एलेक्षन? क्या इस बार महायुति आगे बढ़ेगी या फिर अकेले जो है वो सारे लोग महायुति करके ही हम लोग मुंबई कार्पोरेशन के चुनाव को सामने जाएंगे महायुति करके ही हम लोग ये चुनाव लड़ेंगे और मैं आपको दावे के साथ कहता हूँ मुंबई महानगर पालिका पर महायुति का ही भगवा लहराएगा उद्धव ठाकरे का काफी स्ट्रॉन्ग होल्ड रहा है पिछले कई सालों से और बीएमसी उनके लिए हमेशा एक चैलेंजिंग पार्ट रहा है जो उन्होंने जीता भी है इस बार जो है इतनी जो है बड़ी हार उनको और उनके अलायंस पार्टनर्स को मिली है वो अकेले जाने की बात करें क्या आपको लगता है कि महाविकास आघाड़ी टूट रही है और आगे जाके टूट जाएगी वो महाविकास आगाड़ी में आगाड़ी साथ में लड़े या अलग अलग लड़े वो उनका इश्यू है हम लोग तो महायुति करके सामने जाएंगे और मैं कहता हूं महायुति को महाराष्ट्र की विधानसभा चुनाव में महाराष्ट्र की जनता ने स्वीकारा है सॉरी उस, उसी तरफ महायुति महा को मुंबई की महानगर पालिका के चुनाव में भी वैसी ही जीत हासिल होगी और महायुति का भगवान मुंबई महानगर पालिका पे लहराएगा खत्म हो गए तो पहले न्यूर आने वाला है टूरिज्म प्लेस पेउडी की गई है आज जब टूरिज्म डिपार्टमेंट की मैंने बैठक ली तो वहाँ मैंने इतना ही इतना कहा है कि जो टूरिस्ट डेस्टिनेशन प्लेसेस है जो पर्यटन स्थल है जहाँ पे बहुत सारे टूरिस्ट न्यू ईयर सेलिब्रेशन करने के लिए आते हैं वहाँ का जो कोऑर्डिनेशन करना है लोकल रेवेन्यू डिपार्टमेंट से लोकल पुलिस डिपार्टमेंट से लोकल जो एडमिनिस्ट्रेशन महापालिका हो या नगर पालिका हो या गिरिस्तान पालिका हो इन सब एडमिनिस्ट्रेशन के अधिकारियों का कोऑर्डिनेशन करने का निर्देश मैंने मेरे पर्यटन डिपार्टमेंट को दिया है पर्यटन स्थलों पर या टूरिस्ट डेस्टिनेशन पर मेजर इशू रहता है वो ट्रैफिक का रहता है बहुत व्हीकल्स वहाँ पे आ जाते हैं और उनका पार्किंग का इशू होता है इसके लिए लोकल ट्रैफिक पुलिस को लोकल uh, परिवहन विभाग के अधिकारियों को उनकी मदद लेके टूरिस्ट को टूरिस्ट टूरिस्ट के लिए टूरिज्म के लिए आने वाले लोगों को कोई प्रॉब्लम न हो इसके लिए कोऑर्डिनेशन करने का निर्देश मेरे डिपार्टमेंट को मैंने आज दिया तो, सेवन तो, सेवन मुझे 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 है राजे मराठी मध्ये मराठीचा प्रश्न धनाची योजना हटकत आली असं की आता उत्तर हे बघा ज्या प्रकरणामध्ये मंत्रिमंडळामधले आमचे सहकारी माननीय धनंजय मुंडे साहेबांचं नाव येत आहे त्या प्रकरणाबाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि राज्याचे प्रमुख माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणही कोणाच्याही कितीही जवळचा जरी असला तरी या प्रकरणातल्या सूत्रधाराला महाराष्ट्राचे पोलीस शोधून काढतील आणि तसे आदेश गृह विभागाला माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलेले आहेत त्यामुळं या प्रकरणात योग्य दिशेनं पोलिस त्यांचं काम करतायत पोलिसांचा तपास पूर्ण होईपर्यंत किमान आमच्यासारख्या शासनामधल्या प्रतिनिधींनी तरी तपासामध्ये व्यक्त येईल असं वक्तव्य करणं मला योग्य वाटत वाटतं राजकारण असं वाटतं उद्धव ठाकरे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जात आहेत तिथे नाही आता ह्याच्या बाबतीत मला अधिक भाष्य करायचं नाही पोलिस पोलिसांचं काम करतायत पोलिसांचा तपास योग्य दिशेनं या ठिकाणी सुरू आहे आपण पोलिसांना थोडासा वेळ यातल्या मुख्य आरोपीला आणि त्यांच्या सूत्रधाराला शोधण्यासाठी दिला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे ओके आता पोलीस पोलिसांचं काम करतायत ना मी वारंवार आपल्याला सांगतोय की पोलीस तपास योग्य दिशेनं चालू असताना पोलीस तपासामध्ये व्यत्यय येईल अशा प्रकारचं वक्तव्य किमान सरकार मधल्या तरी प्रतिनिधीने करणं योग्य नाही पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या महाराष्ट्र पोलिसांवर आपला सगळ्यांचा भरोसा आहे आपल्या सगळ्यांचा विश्वास आहे महाराष्ट्र पोलीस योग्य दिशेने तपास करतील आणि या प्रकरणातल्या मूळ सूत्रधाराला सगळ्या आरोपींना नक्की शोधून काढतील एवढा मला विश्वास आहे धन्यवाद सर, चार सर चार। या मोर्चा जरांगे पाटील सुद्धा सर्व आहेत त्यांनी असं म्हटलंय की आता राज्यात सर्व ठिकाणी आता या सगळ्या सगळ्यांना मोर्चे काढले पाहिजे मला कितीही प्रश्न कसाही जरी आपण विचारला तरी माझं उत्तर हेच असणार आहे पोलीस पोलिसांचं काम करतायत पोलिसांचा तपास योग्य दिशेनं सुरू आहे त्यामुळं पोलिसांचा तपास पूर्ण होईपर्यंत मध्यंतरीच काहीतरी भाष्य करणं योग्य नाही मोर्चा का कोणाला ना काढायचा लोकशाहीमध्ये प्रत्येक जण ते करू शकतं पण पोलिसांच्या तपासात व्यत्यय येईल अशा पद्धतीचं कुणीही वर्तवणूक सुद्धा करू नये आणि कुणी वक्तव्य सुद्धा करू नये असं राज्य सरकारच्या वतीनं माझ्या सगळ्यांना नम्रपणाला आव्हान आहे धन्यवाद आगे। okay. आगे। okay. आगे।